संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयात डिजिटल शिक्षण प्रणालीचा शुभारंभ. शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या वाढदिवसानिमित्त व स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत ठाण्यातील वागळे इस्टेट, महाराष्ट्र नगर येथील संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयात डिजिटल शिक्षण प्रणालीचा शुभारंभ शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या हस्ते संपन्न झाला. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेच्या वतीने ध्वजारोहण सोहळा व देशभक्तीपर गीत सादर करण्यात आले. भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली आहेत. तसेच डिजिटल इंडियाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना डिजिटल ज्ञान मिळावे, विद्यार्थी डिजिटल युगात पुढे जावे, यासाठी संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयात सर्व क्लासेस रूममध्ये डिजिटल शिक्षण प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. तर माजी आमदार रवींद्र फाटक यांचा वाढदिवस संकल्प ऑक्सफर्ड विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना एकत्र येत केक कापून साजरा करण्यात आला. तर वाढदिवसानिमित्त विद्यार्थिनींनी नृत्य सादर करत रवींद्र फाटक यांना अनोख्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर, शाळा कमिटीचे मेंबर सुरेश कडू, प्राथमिक मुख्याध्यापिका रेखा पाटील, सेकंडरी प्रभाग ती मुख्याध्यापिका दुर्गा गुप्ता, पूर्व प्राथमिक प्रभारी किशोरी कुलकर्णी तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना उपनेते माजी आमदार रवींद्र फाटक यांनी सर्व शालेय विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर अनोख्या पद्धतीने विद्यार्थ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याने बालपणाच्या आठवणी ताज्या झाल्याचे रवींद्र फाटक यांनी सांगितले.
नाही, सर्वप्रथम मी महाराष्ट्र दिनाच्या मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज डिजिटल इंडियाच्या माध्यमातून प्रत्येक वर्ग हा डिजिटल केला जातो. देशामध्ये ज्या क्रांती ज्या माध्यमातून चाललेलं आहे, देश पुढे चालला आहे, जग पुढे चाललं आहे, त्या माध्यमातून आपल्या ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून पहिल्यांदाच डिजिटल क्लास हा क्लासरूम आजपासून चालू केला आहे. त्यांचं सर्व टीमचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि या देशामध्ये, या जगामध्ये जे चाललं त्याच्यापेक्षा आपण फास्ट किती चालावं, त्या माध्यमातून या मुलांना तेवढं शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ही सुरुवात ऑक्सफर्ड स्कूलची आहे. म्हणून सर्व संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, खास करून टीचर्सना आणि विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मी सर्व ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मला 15 वर्ष, मला 13-14 वर्ष पहिला सकाळीच इथे वाढदिवस साजरा होतो आणि छोटी छोटी मुलंही मला शुभेच्छा देत असतात. आणि त्या माध्यमातून मला खरंच मला वाटतं, मी जेव्हा समोर बसलो होतो त्यावेळी लहानपणी आपण इथे लहान मुलं खेळ शुभेच्छा देत असताना की असं वाटतं की आपणच लहान आहे असं मनापासून शुभेच्छा असतात आणि मनापासून त्यांच्या शुभेच्छा असतात, म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत आणि या स्वातंत्र्य दिनाचं जे थीम आपण म्हणतो ते आहे विकसित भारत. त्या दृष्टीने शाळेचे जे फाउंडर आहेत त्यांनी त्यांचा दृष्टिकोन हा नेहमीच असा असतो की शाळा पुढे गेली पाहिजे किंवा आपल्या शाळेतले जे मुलं आहेत, लोअर मिडल क्लास जे म्हणतो आपण, त्यांनाही बाकी मुलांप्रमाणे शिक्षण मिळालं पाहिजे. हा हेतू लक्षात ठेवून त्यांनी ही शाळा पूर्ण डिजिटल केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनलचे जे आहेत ते पूर्ण सगळ्या क्लासरूममध्ये इन्स्टॉल केलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून मुलांना आता घरी आपण म्हणतो मोबाईलला ॲक्सेस करतात किंवा खूप मोबाईल वापरतात, तर ते सगळे प्रॉब्लेम्स त्यांचे आईवडिलांचे सॉल्व्ह होणार आहेत. इथेच मुलांना प्रॉपर जे काही गायडन्स आहे ते मिळणार आहे. आणि यासाठी शाळेचे जे फाउंडर आहेत रवींद्र फाटक सर आणि जयश्री फाटक मॅडम, आम्ही त्यांचे आभार मानतो की ज्या प्रगती देश जसा प्रगती करत आहे त्याच पद्धतीने ते शिक्षण त्या त्या मुलांना ठाण्याच्या या शाळेमध्ये देऊ इच्छितात.